बैठकीसाठी उपस्थित असणारे आपले सर्व म्हणजे विशेषतः वीटभट्टी संघटना जी आहे त्या वीटभट्टी संघटनेचे अध्यक्ष कुंदन पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भाऊ आहेत आणि वीटभट्टीवरील कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या अनुषंगाने जे काही भिवंडीमध्ये आता रिसेंटली जी काही कारवाई करण्यात आली त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा करण्याकरता, त्यामधून लाईन ऑफ ॲक्शन ठरवण्याकरता आज बैठक आयोजित केली. आजच्या या बैठकीसाठी गटविकास अधिकारी आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, तालुका आरोग्य अधिकारी आहेत, सहाय्यक आयुक्त कामगार आहेत, पोलीस विभागाचे देखील पोलीस निरीक्षक आहेत आणि या सर्वांची एकत्रित बैठक एका व्यासपीठावर घेऊन वीटभट्टीवर जे कामगार काम करतात त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या विचारात घेऊन त्या समस्याचं निराकरण करणे, त्यांच्या समस्या दूर करणे, त्याचबरोबर हे करत असताना जे वीटभट्टी मालक आहेत त्यांच्या पण काही समस्या आहेत याचा देखील विचार करणे, यामध्ये या कामगारांचे आणि वेठबिगाराच्या अनुषंगाने श्रमजीवी संघटना देखील काम करत आहे, त्यांची देखील काय भूमिका आहे, असे तिन्ही म्हणजे वीटभट्टी धारक असतील, मालक असतील, श्रमजीवी संघटना आहे, कामगार आहेत, त्या ठिकाणी काही त्या कामगारांची मुलं आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत, अशा सर्वांच्या समस्याचा विचार करण्याकरता त्या त्या समस्येच्या अनुषंगाने जे घटक कार्यरत आहेत, जे जे विभाग कार्यरत आहेत, ज्या ज्या संघटना कार्यरत आहेत, अशा सर्वांचं एका व्यासपीठावरती बैठक आयोजित करणे आणि त्यावरती मार्ग काढण्यासाठी ही खरं तर आज वीटभट्टीवरील कामगारांच्या समस्या संदर्भात हे नाव देऊन ही बैठक आयोजित केलेली आहे. आज या बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. यापूर्वी सुद्धा गेल्या तीन वर्षामध्ये आपण बऱ्याचशा वीटभट्टी कामगारांच्या, वीटभट्टी मालकांच्या दरवर्षी किमान एक ते दोन आपल्या बैठका होत असतात. आपला त्यामध्ये हेतू हाच असतो की त्यांचे प्रश्न, वीटभट्टी मालकांचे प्रश्न समजून घेणे, त्या ठिकाणी असणारे कामगार, मुलं यांचे प्रश्न समजून घेणे, त्यांना न्याय देण्यासाठी आपण हे खरं तर दरवर्षी आपण बैठक घेत असतो. फक्त आजची जी बैठक आहे थोडीशी दरवर्षीपेक्षा वेगळी बैठक आहे. यामध्ये संघटना जी कार्यरत आहे त्यांची काही भूमिका आहे, हे एका व्यासपीठावरती चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि मला असं वाटतं की जे डिपार्टमेंट आहेत, तीन ते चार डिपार्टमेंट आहेत, त्यांनी या अनुषंगाने थोडंसं ब्रीफली सांगावं. त्यानंतर मग आपले वीटभट्टी धारकांची संघटना आहे, त्या संघटनेचे काय इश्यू आहेत ते सांगतील. पुन्हा श्रमजीवी संघटना देखील आहे, त्यांची काय भूमिका आहे हे सांगतील. आणि नंतर मग त्यावरती आपल्याला जे काही महत्त्वाचे पॉईंट जे कन्क्लूडला यायचं आहे, कन्क्लुजन करायचं आहे, ते आपण इतिवृत्त स्वरूपात तयार करू.
साहेब, अगोदर आपण एक काम करू, पहिले संघटना आणि मालक यांचे जे काही प्रश्न आहेत, कारण कसं आहे की आपल्याला कायदेशीरदृष्ट्या त्यांना उत्तर करायचं आहे की त्याच्या त्याच्यातनं काय मार्ग आहेत ते मार्ग आपल्याला त्यांना सांगायचे आहेत.
ठीक आहे, तसं करू मग, तसं करू, तसं करू, मी बोलतो
तर पहिले संघटना सुरू करा, कारण संघटनांच्या समस्या मांडल्या की मालक लोक त्यांचे मांडतील आणि मग आपण जो कायदेशीर पार्ट आहे तो आपण पुढे मांडूया त्याच्यावर.
ठीक आहे, ठीक, तसं करू, तसं करू, तसं करू, तसं करू. फक्त एक सर्वांना विनंती माझी राहणार आहे की आपले मुद्दे जे आहेत ते थोडक्यामध्ये सांगा, बरोबर आहे.
हां,
इथं चर्चा स्वरूपात करतोय, चर्चेला हा चर्चेला वादाचं स्वरूप न येता आपले मुद्दे एकदम थोडक्यात सांगावेत आणि त्यानंतर आपण डिस्कस करून, चर्चा करून फायनल मार्क काढू.
आणि लिमिटेड लोकांनी सांगा. हां
बोलताना एकानंच बोला.
हां, लिमिटेड लोकांनी अगोदर.
बाळान भाऊने का तुम्ही पैसे समजा एखादा माणूस दवाखान्यात नेला आणि त्याला म्हणजे ते पैसे लागले तर तुम्ही बयाना बघून नाव लिहिता, त्यांचं बरोबर आहे. पण माझी गोष्ट मी सांगतो, तिसऱ्या वर्षी सत्तर वर्षाचा म्हातारा आपले याला कुठे गोकुलाष्टमीला दाढी पूर्ण तो पडला, तिथून पाय डायरेक्ट मांडी मोडली. मी याला होतो कुठं तिरुपतीला, पोराला फोन आला रात्री नऊ वाजता, त्याला सांगितलं बाबा असा असा आपला जो म्हातारा आहे तो दारू पिऊन पडलेला आहे, याचा मांडी मोडलेली आहे, त्याला ती अंगात आमच्या घरा नेऊन पोचा कुठं यावं अंबाडीला. मी अंगला अजिबात पोचू नको, त्याला घाल गाडीत इंदिरा गांधीला घेऊन जा. इंदिरा गांधीला ॲडमिट केला, त्या तिकून त्यांना नेलं कुठं माहिती आहे का, जे जेला. तीन महिने ठेवला त्याला जे जेला. तीन महिन्यानंतर त्याचा भाऊच बघायला नाही आला, त्याची पोरा बघायला नाही आली, फक्त आम्हीच बघायला जायचो. आणि तीन महिन्यानंतर तो डायरेक्ट आमच्या घरी डबा आला. त्याचे वय जवळजवळ आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष असेल. तो एकच पाय आहे तरी मी त्याला अजून पण पंच्याहत्तर वर्ष आहे तरी दहा गंभीर कोणता बोलत असेल तरी आम्ही त्याला कामाला ठेवलेलं आहे. त्याला आधी कोणीच नाही. तर माझ्याकडे तशी माझा साहेब जवळजवळ तरी मला दहा तरी असतील, सत्तर वर्षाची पंच्याहत्तर वर्षाची, त्यांचा वाली कोणीच नाही, तर त्यांना आम्ही सांभाळतो. आता जी गोष्ट तुम्हाला सांगतो म्हणजे आठ ते दहा दिवसाची एक माझ्याकडे ती ऐका ऐका तुम्ही असं बोलू नका, एक मिनिट थांबा तुम्ही, त्या साहेबांना कळला पाहिजे.
नाही, तुम्ही चांगलं करता त्याबद्दल वाद.
दहा दहा दिवसाची गोष्ट, एक तिल्ल्याची बाई माझ्याकडे कामाला आहे का दिली ती, त्याची पोऱ्या ते बाईचा पोऱ्यानं पोर आणं त्याला जावे म्हणजे कामाला होता.
थोडक्यात थोडक्यात सांगा आता, थोडक्यात.
कसे दिवस ती घरी गेली, आणि तिकडे रात्री नऊ वाजता आली, माझ्या घरी आली, सांगितलं काका असं असं झालेलं आहे, माझ्या आईला नागिन झालेली आहे, तिचा काही भरोसा नाही, म्हणजे जवळजवळ मिलायला आलेले आहे. नागिन म्हणजे प्रत्येकाला यातला मी सांगतो पंचवीस टक्के लोकांना माहीत नसेल नागिन काय आहे ते, बरोबर आहे. तर मी लगेच आमच्या गावातले एक पोरगा त्याला फोन केला, असं असं म्हणजे याला काय करायला पाहिजे. त्याने एकटे दादा त्याला पत्ता दिला, आम्हाला डॉक्टर तुम्ही घेऊन जायचा ना, तिकडनं आले मी त्यांना गावठी औषध द्या. सकाळी माझा पोरगा गाडी दिली आणि ती बाई गेली तिलेला, ते बाईला हाणली, दवाखान्यामध्ये नेली, कुठं याला काटईला, जवळजवळ तिला हजार रुपये खर्च केला. तिकडे आणली, डबल घरी ठेवली, तो गावठी औषध पण केला. जवळजवळ ती बाईला तीन दिवस ठेवली मी आणि तिला दीड ते दोन हजार रुपये खर्च केला आणि तिचा ऐंशी टक्के नव्वद टक्के तिचा ते बेमारी ती बरी केली, नंतर घरी पाठवली. मग आम्ही काही गलत केला का? आम्ही कारखान्याची माणसं सोडून द्या, त्यांच्या आईवडील घरी असताना त्यांचा पण बंदोबस्त करतो.
बरोबर आहे, चांगलं आहे.
हा, आमच्या आईबाबाची सेवा नाही करत ना, तेवढी सेवा करतो. साहेब, मी सरकारी काम दहा वर्षाचं असताना चार दिवस काम केलेलं आहे, चार दिवस दुष्काळी कामं, तलाव खोदायची चार, कधी असं साहेब भेदभाव नाही मी केला, कधीच नाही भेदभाव केला, अजिबात नाही.
मला असं वाटतं विषय आपण दुसऱ्याकडे, मला मला सर याच्यावर बोलायचं एक मिनिट आहे.
सगळे.
यावरून मी असं सांगतो, विनंती करतो कायद्याला, जो कायदेशीर आहे त्याला, बरोबर, की ज्यांची एक मुद्दा क्रमांक एक की ज्यांच्या ज्यांच्याकडे दहा दहा वर्ष लोक काम करतात त्या आज तुमच्या समोर सर्वांनी सांगितलेले आहे, त्याची चौकशी करून त्यांच्यावर वेठबिगार कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करावे. कारण एकाच मालकाकडं दहा दहा वर्ष काम करतात, ही कायदेशीर बाजू या कायद्याप्रमाणे, कारण तो का दहा वर्ष तिथं काम करतो त्याची सखोल माहिती घेऊन जर त्यांच्यावर जबरदस्तीने किंवा पैशाच्या बदल्यात जर काम करून घेत असेल तर हे सर्रास ज्यांच्या ज्यांच्याकडे दहा वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, आपण एक दोन वर्षाचं नाही सांगत, परंतु चार पाच वर्ष सतत जो काम करतो याचा अर्थ आम्ही असं समजतो की त्याला दुसऱ्याकडे कुठेही कामाला जाऊन दिलं जात नाही, त्या पैशाच्या बदल्यात त्याच्याकडून जबरदस्तीने काम करून घेतलं जात आहे. म्हणून पोलीस यंत्रणाने, कामगार यंत्रणाने आणि तहसीलदार यंत्रणाने त्याचा शोध घेऊन त्या वेठबिगार कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करावे. एक कायद्याप्रमाणे एक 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 म्हणजे माझं जे काय मला मांडायचं आहे. दुसरी गोष्ट, सर्वांनी आता सर्व मजुरांना आता सांगितल्याप्रमाणे माणुसकीच्या खातर त्यांना पैसे दिलेले आहेत, त्यामुळं ते माफ करा, म्हणजे बयाना म्हणून गृहीत धरू नये.
सर्वांनी जेव्हा मोसम संपेल तेव्हा शासकीय अधिकारी म्हणून मग महसूल यंत्रणेचा असेल, पोलीस यंत्रणेचा असेल किंवा कामगार यंत्रणेचा, त्यांच्या समोर किमान वेतन कायद्याप्रमाणे याचा व्यवस्थित हिशोब झाला पाहिजे आणि त्याचा लेखाजोखा ठेवला पाहिजे की बुवा माझ्याकडं पन्नास मजूर आहेत, त्यांचा इथे म्हणजे जसा आपण भट्टीवर करतो तसा चावडीवर करू, तर तलाठी चावडीवर असेल, याच्यावर असेल. तिसरी गोष्ट अशी की जर कोणाला कामाला जाय म्हणजे राहायचं नसेल आणि कोणी जर सांगितलं का मला कामावर आता राहायचं नाही तर तर कायद्याप्रमाणे त्यांना त्यांची सोडवणूक आपण करावी, हे करावं. आणि ही माहिती आपण तलाठी, पोलीस पाटील यांच्या मार्फत घ्यावी आणि त्या सर्व ज्यांना राहायचं नाही त्यांना जायला ते मोकळे असतील, मालकही अडवणार नाही त्यांना, ते जायला मोकळे असतील. या तीन चार गोष्टीचा कायद्याप्रमाणे आपण अंमल करावा अशी मी विनंती करतो आणि त्या पद्धतीने आपण मला असं वाटतंय आता पुढचा सलोखा हे करू. आणि कोणीही जर मारहाण केली किंवा जबरदस्ती केली तर त्याच्यावर कायदेशीर जो काही त्याची मुक्तता करून त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करावा.